Nile pratik या न्यूज चॅनलवरती आपल्या सगळ्यांचे स्वागत आहे. जर आपण आतापर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनसुद्धा दाबा, जेणेकरून भविष्यात अपलोड होणाऱ्या व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला मिळत राहतील.
रिपब्लिकन कामगार सेना के वर्धापन दिन निमित्त कामगार सन्मान मेलावा का आयोजन मराठवाड़ा महासुल प्रबोधिनी सभागृह में संपूर्ण हुआ. इस कार्यक्रम का उद्घाटन ज्येष्ठ साहित्यिक डॉक्टर ऋषिकेश कांबले, प्रदेशाध्यक्ष युवराज दादा बंसोड़े, प्राध्यापक देवानंद वानखेड़े, डॉक्टर अनिल पांडे, KM बनकार के साथ रिपब्लिकन सेना, रिपब्लिकन कामगार सेना के पदाधिकारी बड़ी संख्या में उपस्थित थे. इस अवसर पर विविध क्षेत्रों में उल्लेखनीय काम करने वाले कामगार प्रतिनिधियों को मान्यवरों के हाथों सम्मान पत्र देकर सम्मानित किया गया. इस कार्यक्रम के लिए चंद्रकांत रुपेकर, सचिन निकम, धम्मपाल भुजबल, शैलेंद्र म्हस्के, अशोक मगरे, गौतम साबले, दीपक जाधव, दिनेश गवले, गणेश रगदे, संदीप अहिरे ने परिश्रम किया.
माझी तुम्हाला विनंती आहे, वाचाल तर वाचाल, वाचाल तरच वाचाल आणि वाचाल तरच वाचाल. कारण का आपल्याला समाज सुशिक्षण गरजेचं आहे. तुम्ही शिका, चार पुस्तक वाचा, तुम्हाला ज्ञान येणार आहे. आमचं सांगायची तुम्हाला गरज नाही पडली पाहिजे. प्रत्येकाने बाबासाहेबांचे खंड वाचले पाहिजे, बाबासाहेबांचं संविधान वाचले पाहिजे. ज्यावेळेस तुम्ही वाचाल ना, त्यावेळेस तुम्हाला तुमचे हक्क, न्याय, आपले लढत स्वतः तयार होतात. सांगायचं आहे की माझी या कामगार सेनेचे लढत करताना माझ्या बंधन भगिनी विनंती आहे की आपण ज्या ज्या क्षेत्रात काम करत आहोत, ते काम करत असताना ते प्रामुख्याने लक्ष ठेवा की सर्वप्रथम आपण ज्या ठिकाणी काम करतो, आपण न्याय हक्क काय आहे ते समजून घेतलं पाहिजे. काय होतंय, आपण न्याय हक्क समजून नाही घेतल्यामुळे आपलं खूप मोठ्या प्रमाणात शोषण होते. ते सांगायचं तात्पर्य असं आहे की कामाचे तास किती आहे, पगार किती आहे, आपल्या किती आहे, आपल्या आरोग्याचे प्रश्न सुविधा आहेत की नाही, ज्या दिवसामध्ये दुहेरी कामं आहे तर हानी पण लागतात, पाण्यामध्ये बूट असते, त्याचबरोबर डोंगर भुजबळ लागतो, आपल्या याच्या अनेक वस्तू असतात, ते आपण उपलब्ध करून दिल्या जातात की नाही हे पाहणं पण गरजेचं आहे. काय होतं, जे मेकर असतील, कॉन्ट्रॅक्टर असतील, हे म्हणजे कंपनी जेव्हा आपल्याकडून काम घेतात आपल्याला काम लावण्यासाठी, त्या मोठ्या प्रमाणात पैसे उपलब्ध करून देतात. त्याला आपण लागतो की आम्ही कामगारांना काय देतोय, कामगारांना आम्ही धमकी देतोय, गणगण देतोय, हात जोडून देतोय, त्या सगळ्या गोष्टी म्हणजे आपण कोणत्या पैसे घेण्यासाठी तुम्हाला पैसे भेटतात, म्हणजे आम्ही दुसरं काम करता. ठेकेदार कंपनीने एका पद माणसाला 500 दिले असतील तर तो माणूस तुम्हाला फक्त तुम्हाला शिकत तुम्हाला तो ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर तुम्हाला खाऊन टाकतो. म्हणजे तुमच्या ठेकेदार कॉन्ट्रॅक्टर हे समजून घ्यायला पाहिजे. हे कसं समजून घ्यायला पाहिजे तुम्हाला? ज्यावेळेस तुम्ही आपल्या कामगारांची सभा होता, ज्यावेळेस कामगार सभा झाला असता कामगार मागणी शिबिर होते, तर शिबिरामध्ये तुमच्या हक्क घ्या आता आम्ही तुम्हाला सांगतो. त्याच्या पण आहे फक्त आपल्या थोड्या तुम्हाला का मागतोय तर आपल्याला हक्क माहिती असणं गरजेचं आहे.
महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळाचे कर्मचारी आता आपण सत्कार करत आहोत. सर्वांनी लवकरात लवकर सत्कार करायचा आहे. महाराष्ट्र कामगार यानंतर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर वेगवेगळ्या शासनाच्या अर्धविभाग संघटनेचे अध्यक्ष राजेंद्र गुडेकर हे लवकरच या सर्वांना या ठिकाणी रिपब्लिकन कामगार सेनेचा जिल्हा महासचिवपदी आपण नियुक्त करण्यात. यानंतर कामगार प्रतिनिधी रायबान यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. ललित शहा यांना
ती माय माऊली म्हणाली की खाऊ काय रजा घेऊन जरी बसले तर. बाबासाहेब म्हणाले, मग या बाळंतपणाची रजा बिजा काही नाही, सोय नाही, तशी तरतूद नाही. बाबासाहेब निर्भय असले. या निर्भयतेचं नावच बाबासाहेब. बाबासाहेबांनी रामानंदांना सांगितलं, बाबासाहेबांनी GR काढला आणि नंतर मग ग्रेट ब्रिटन मधल्या बायकांना आणि तिथल्या बायकांनी बाबासाहेबांचे आभार मानले. जातीच्या आणि धर्माच्या बायका बाबासाहेबांना उद्धारक मानत नाही.
बंधन लक्षात घेता फक्त आजच्या या कार्यक्रमाला मी कास्तकारी कर्मचारी कल्याण महासंघाचा राज्याचा महासचिव या नात्याने रिपब्लिकन कामगार सेनेच्या या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा देतो आणि भविष्यातील वाटचालीस सुयश चिंतितो. एवढंच बोलतो, थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कामगार सेनेचे समन्वयक खरे साहेब यांना विनंती करतो की त्यांनी
आणि त्या गर्दीत एक वृद्ध त्या ठिकाणी अक्षरशः ती वृद्ध मरण पावते चक्रून. तर मग हा
ते आपण त्यांच्याकडून घेतलं पाहिजे, केडर सिस्टीम झाली पाहिजे. कारण की मित्रांनो, कामगारांवरच हा देश चालतो. कामगारांनी आतापर्यंत बऱ्याचशा मोठ्या उलाढाली केलेल्या आहेत. सत्ता येणं, सत्ता जाणं हे देखील कामगारांच्या हातामध्ये आहे. कामगार आहे, तुम्ही कमी समजू नका. याकरिता मित्रांनो, आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी केडर झालं पाहिजे, कामगारांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, कामगारांना मार्गदर्शन केलं पाहिजे. तर या